तर मंडळी, ह्याच्यामध्ये ती आपली अमेरिकेची भाजी आहे. आता ओपन करून दाखवतो तुम्हाला. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज ना तुम्हाला काहीतरी नवीन आणि युनिक पाहायला भेटणार आहे. त्याचं रिझन म्हणजे आज ना पप्पांनी आणलेली आहे अमेरिकेतली भाजी. तर त्याची आज आम्ही तुम्हाला recipe बनवून दाखवणार आहोत. आणि ती भाजी कशा प्रकारे असते, ती भाजी तुम्हाला कुठून मिळू शकते आणि त्याची चव कशी आहे,
त्याची चव ना आपल्याकडची कुठल्याच भाजीची म्हणजे अशी चव नाही, अशी अप्रतिम चव आहे त्या भाजीला.
हा हा खरंच अप्रतिम चव आहे. तर आजची व्हिडिओ आपण सुरू करूया आणि तुम्हाला मेन म्हणजे अमेरिकेतली भाजी ती कशा प्रकारे असते आणि तुम्हाला कुठून ती मिळू शकते आणि तुम्ही सुद्धा कशा प्रकारे त्याची recipe बनवू शकता ते आज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मंडळी, ह्याच्यामध्ये ती आपली अमेरिकेची भाजी आहे. आता ओपन करून दाखवतो तुम्हाला.
ही बघा आपली अमेरिकेतली भाजी.
तर ही आहे अमेरिकेची भाजी आणि ह्या भाजीचं नाव आहे zucchini bhaji. आई, आता हातात पकडून दाखव पूर्ण कशा प्रकारे दिसते.
हे बघा सेम ना काकडीसारखीच दिसते. हे बघा काकडीसारखी.
हम्म
आणि इथे डेटाला बघा अशी आहे, अशी आपण ओळखू शकता.
देठावरून ही भाजी ओळखली जाते, अशा प्रकारे दिसते.
आणि
आणि ह्याचे दोन कलर आहेत ना,
हा दोन कलर आहे बघा, एक हिरवं आणि एक पिवळं, असं दोन कलर आहेत.
हम्म
आणि डेट बघा.
एक हिरवा आणि पिवळा, येल्लो आणि ग्रीन कलर मध्ये ही भाजी तुम्हाला मिळते. आणि हिरवी जी आहे ते डिट्टो काकडीसारखीच दिसते. ही जी मेन हिचा जो रूट आहे म्हणजे मूळ आहे तो अमेरिकेचा आहे आणि आता इंडियामध्ये सुद्धा चालू केलेली आहे ह्याची शेती. त्याचं रिझन म्हणजे ना ह्या भाजीमधून ना मार्जिन खूपच जास्त येतो, म्हणजे प्रॉफिट चांगला कमवला जातो. त्याच्यामुळे ही भाजी जास्त करून आता इंडियामध्ये सुद्धा शेती केली जाते ह्या भाजीची. आणि ही भाजी तुम्हाला जास्त करून फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये किंवा अशा चांगल्या ठिकाणी मॉल वगैरेमध्ये तुम्हाला ह्याच्या वेगवेगळ्या डिशेस बनवून मिळतात. आणि ही भाजी आपल्याला कुठे मिळेल जर आपण इंडियामध्ये घ्यायला गेलो तर?
तर आपला मेन मार्केट असतं ना तिथे भाजी म्हणजे मिळतेच मिळते.
हां हम्म
आणि आपलं लोकल मार्केट असेल तिथे कदाचित भेटली तर भेटेल, पण आपला मेन मार्केट असतं तिथे भेटतो. आम्ही कसं आहे मेन आमचा मार्केट आहे ना तिथूनही आणले पप्पांनी.
हां हां किंवा स्टार बाजारमध्ये तुम्हाला इझिली मिळेल.
हां तिथे पण भेटते.
तर आज तुम्हाला आम्ही खास करून याची recipe बनवून दाखवणार आहोत कशा प्रकारे, आणि आई किती प्रकारे ह्याची recipe बनवू शकते, कशा प्रकारे.
हा बघा आपण ना सलाड म्हणून पण आपण ही भाजी खाल्ली जाते अमे अमेरिकेला म्हणजे.
हां, जास्त करून अमेरिकेमध्ये सॅलेड म्हणूनच खाल्ली जाते. हां
आणि आपण सॉस वगैरे सगळं टाकून पण म्हणजे ही भाजी बनवू शकता.
हां अच्छा
आणि आपण नॉर्मल आपल्या भाज्या बनवतो ना तशा पण आपण भाजी बनवू शकता.
हम्म हां. आणि आम्हाला ही भाजी कशी मिळाली तर माझे पप्पा येत होते एकदा कामावरून, तेव्हा त्यांना भाजी मार्केटमधून ते नेहमी येतात, तेव्हा त्यांना तिथे ही भाजी दिसली आणि त्यांनी भाजीवाल्याला विचारले की बाबा ही कोणती भाजी आहे, तेव्हा त्यांनी सांगितली ही zucchini bhaji आहे आणि ही खास करून अमेरिकेची भाजी आहे. तर पप्पा बोलले की चला घेऊन जाऊया, आज काहीतरी नवीन आपल्याला खायला मिळेल. तेव्हा ते घेऊन आले आणि आईला बनवायला सांगितलं आणि आईने बनवली आणि खरंच त्याची चव आई कसली भारी लागली.
लय भारी, म्हणजे आपल्या भाज्यांचे म्हणजे कुठली चवच नाही अशी भाजी खूप आम्हाला आवडली ती. मग आम्ही बोलली का आता चला आता आपण ही याची recipe बनवून दाखवूया तुम्हाला पण.
हां, तुम्हाला सुद्धा काहीतरी नवीन पाहायला भेटेल ह्याच आशेने आम्ही विचार केला की तुम्हाला सुद्धा ह्या भाजीची recipe बनवून दाखवूया आणि काहीतरी नवीन तुम्हाला खायला मिळेल आणि पाहायला मिळेल. त्याच्यासाठी आज आम्ही विचार केला की ही तुम्हाला अमेरिकेतली zucchini भाजीची recipe बनवून दाखवावी. तर आई मला सांग, ह्या भाजीची किंमत बघायला गेला तर किती रुपयाला आपल्याला पडेल?
आता पाव किलो घेतली ना आपण पन्नास ते साठ असे आहे, म्हणजे काही ठिकाणी पन्नास काही ठिकाणी साठ अशी पाव किलो भेटेल.
अच्छा, एवढे म्हणजे अलग अलग ठिकाणी अलग अलग रेट आहे.
हां हां.
तर पाव किलो आपल्या मेन मार्केटमध्ये गे-, बघायला गेलात ना तर तुम्हाला पाव किलो पन्नास ते साठ रुपयाला मिळेल. म्हणजे पाव किलोमध्ये ही एक जी आहे ती एक भाजी तुम्हाला मिळू शकते आणि तुम्हाला ज्या कलरमध्ये घ्यायचे त्या कलरमध्ये तुम्ही घेऊ शकता. तर मंडळी आता ना आपण भाजी बनवायला सुरुवात करतोय आणि तुम्हाला कटिंग सुद्धा करून दाखवतोय की ही भाजी आतमधून कशा प्रकारे असते.
आता हे बघा, हे आहे ना डेट आधी इकडचं कापायचं आणि हे साईडचं पण कापायचं, दोन्ही साईडचं थोडं थोडं कटिंग करायचं. आणि आता याचं असे तीन भाग करायचे. ही साल वगैरे काढायची नाही असंच. हे बघा पूर्ण ना पाण्यासारखं आहे, जास्त पाण्याचं प्रमाण आहे. सेम काकडी कशी असते आपली तसंच.
हम्म, ह्याच्यामध्ये ना ह्या भाजीमध्ये पाण्याची मात्रा खूपच जास्त असते. आणि हे काकडीमध्ये कशा बिया असतात बारीक बारीक तशाच आहेत ना?
हां, काकडीमध्ये कशी आपली कवळी काकडी असते त्या बारीक बारीक बिया अशा तसंच म्हणजे हे बघा.
हम्म, तशाच प्रकारे असतात. आणि ही भाजी थोडीशी मोठी झाली ना की ह्याच्यामधल्या बिया कशा काकडीमध्ये मोठ्या मोठ्या होतात तशाच प्रकारे ह्याच्यामध्ये पण तुम्हाला तशाच प्रकारे बिया दिसतील. आता ही कसे, अं, कवडी आहे त्याच्यामुळे बघा बिया ज्या आहेत त्या बारीक आहेत. तर चला आता पूर्ण जी भाजी आहे ती आपण कटिंग करून घेतोय. आपण दोन कलरमध्ये अलग अलग घेतलंय, एक येल्लो आणि, अं, ग्रीन अलग अलग कटिंग करून घेऊया. आपल्याला ना अशा प्रकारे ह्याची कटिंग करून घ्यायची आहे. बघा आपण लांब असे कटिंग करून घेतलेली आहे. आणि इकडे आता येल्लो जी आहे ती सुद्धा आपण कटिंग करून घेतोय आणि याच्यामध्ये दाखवतोय सेम जशी ग्रीन असते ना तशाच प्रकारे तुम्हाला ही येल्लो सुद्धा आतमधून सेमच असतात दोन्ही, फक्त त्यांचा कलर अलग अलग असतो. आणि अशा प्रकारे आता बघा ह्याचे पण आपण लांब, अ, तुकडे करून घेतलेले आहेत. भाजी आपली अर्धा किलो आहे तर त्याच्यानुसार ना आपल्याला इकडे दोन टोमॅटो लागणार आहेत आणि दोन कांदे लागणार आहेत. तर हे जे आहेत आपण आता कटिंग करून घेऊया. आपण भाजी कशी कापली लांब लचक तशाच पद्धतीने आपल्याला टोमॅटो आणि कांदा सुद्धा लांबच कापायचा आहे. तर इथे आपण आता कढईमध्ये तेल घालून घेतलंय आणि आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर इकडे सर्वात पहिला आपण राई घालतो याच्यामध्ये. त्याच्यानंतरला इकडे एक चम्मच आपल्याला जिरा घालायचा आहे आणि हा इकडे कांदा. तर आपला कांदा व्यवस्थित परतून झाला की त्याच्यानंतरला आपल्याला इकडे टोमॅटो घालून घ्यायचा आहे.
हे बघा, आपलं ना कांदा आणि टमाटर चांगला परतून झालेला आहे. आता मी ह्याच्यात ना दोन चमच लाल मसाला आपला घरगुती घालून घेते आणि इथे एक चमच हळद मिक्स करून घ्यायचा. आणि आता आपली भाजी घालूया.
तर मंडळी, आता आपली भाजीची साईज बघताय केवढी मोठी आहे, पण शिजल्याच्या नंतरला ना ह्याची साईज थोडी थोडी कमी होत जाते.
थोडासा शिजायला पाणी घालते कारण ती पाण्याचीच आहे, फक्त थोडंसंच घालायचं.
ह्याच्यामध्ये ना भाजीमध्ये पाण्याची मात्रा खूपच जास्त असते, त्याच्यामुळे ना आपल्याला थोडंसं एकदम शिजण्यापुरतं पाणी घालायचं आहे ह्याच्यामध्ये.
आपल्याला ना भाजी शिजत ठेवायची आहे आणि या भाजीला ना दहा मिनिटं, कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं लागतात. आणि गॅस ना आपण स्लो करून ठेवायची. आता आपली भाजी ना अर्धी शिजलेली आहे, पाच मिनिटं झाल्यात. मी मीठ घालून घेते. मीठ घालून घेतल्यावर ना थोडी भाजी ना उलटी पालटी करून तिला व्यवस्थित परतून घ्यायची आणि अजून परत पाच मिनिटं ठेवायची.
तर मंडळी, फायनली आपली zucchiniची भाजी रेडी झालेली आहे. बघताय केवढी सुंदर दिसते आणि जेवढी सुंदर दिसते ना तेवढीच खायला सुद्धा अप्रतिमच आहे. आणि आई, ही भाजी नक्कीच ट्राय केली पाहिजे ना.
हो नक्कीच ना, आता थंडीच्या टायमात तरी खूपच येते, म्हणजे थंडीच्या टायमात हिचं सीझनच असतं.
हा, थंडीच्या टायमाला खास करून हिची शेती जास्त प्रमाणात केली जाते आणि अदर सीझनला पण असते. तर ह्या टायमाला
पण आता टायमाला तुम्ही आणाच, नक्कीच आणा आणि बघा ट्राय करून खाऊन बघा आणि कशी लागते ते आम्हाला सांगा कमेंटमध्ये.
हम्म हा तुमचे मेन मार्केटमध्ये इझिली भेटेल ही.
हां, मेन मार्केटमध्ये तर भेटणारच भेटणार.
हा, आणि देठावरून ओळखली जाते, देठावरून तुम्हाला समजेल ही भाजी कशा प्रकारे आहे ती.
तुम्हाला अशी दिसली ना अशी हिरवी पिवळी अशी भाजी रस्त्यावर म्हणजे मार्केटमध्ये, तर ती घेऊन या म्हणजे तुम्ही आणि बनवून बघा.
हम्म तर मंडळी, आज आपण बनवली होती अमेरिकेतील zucchini भाजीची recipe आणि ह्या भाजीचा जो मेन उगम आहे तो अमेरिकेत झालेला आहे आणि आता, अ, इंडियामध्ये सुद्धा ह्या भाजीची आता शेती चालू केलेली आहे. अ, तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काहीतरी नवीन आणि युनिक बघायला मिळालं, काहीतरी युनिक recipe आम्ही तुम्हाला दाखवली. तर आजची व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडली असेल आणि कधी ना कधी तुम्ही सुद्धा ही, अ, भाजी नक्कीच ट्राय करा. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.